गाईज, आज आम्ही आणलंय आईस्क्रीम फ्रेम आणि मँगो. तर आज आम्ही मँगो आईस्क्रीम बनवणार आहे. तर चला आपण व्हिडिओमध्ये या.
आता श्रीशा बोलते काय वा बोल आता. हा, श्रीशा आता मँगोचा आईस्क्रीम बनवणार आहे. ओके, आणि आमच्या चॅनलला लाईक आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर मी छोटा आहे म्हणून मी आंबा कापणार नाही, माझी मम्मी आंबा कापेल. तर गाईज, आता आपण मँगोचं हे मँगोचे तुकडे याच्यामध्ये टाकणार, नंतर मिक्सरमध्ये लावणार. कधी पण छोट्या मुलांनी मिक्सरला हात नाही लावायचा, नाही तर हात कापून जातो. आणि मिक्सर मम्मीच लावेल माझी, क्योंकि शॉक येतो ना म्हणून.
Mango ice cream
हा थांब आपण.
आता बोल, साखर टाकायची
तर गाईज, आता आपण ह्याच्यामध्ये थोडं साखर टाकू म्हणजे मस्त टेस्टी होईल. आणि पाणी पण टाकू, दूध पण टाकायचं.
आणि दूध,
दूध
साखर घे इकडे. थांब बेटा,
आता दूध दूध झालं. आता
वरून टाक, टाक टाक.
गोल लागते, गोल गोल लागते. साखर टाकू टाकू गोल गोल टाकू.
कलर बघा, कलर कसा झालाय.
थांब थांब, शीशा हात काढ नाकातला,
आता हा
गोल दादा गोल
खाऊन बघ.
हा टेस्टी.
अजून दूध टाक, राहू दे,
दादा
आणि हे शिशाला, हा टाक टाक.
टाकू.
शिशाला पहिल्यांदा एवढी एक्साइट आहे.
आता तर तोलायचं टाकू
आता हे आपण वाटीमध्ये घेऊन खाऊ.
थांब
खाऊ.
थोडंसं भरून टाकू आपण. आता एक मी लावणार, आता एक शिशा लावणार.
बस बस.
आपण याच्यामध्ये आईस्क्रीम स्टिक टाकतात. आता आपण याच्यामध्ये हे फ्रीजमध्ये ठेवू आणि डायरेक्ट रात्री काढू आणि खाऊ.
तर असे
हा, घे, ठेव.
टाक, ठेव. आता आपण डायरेक्ट रात्री काढू.
अरे, अशी बनवूया.
हा, आईस्क्रीम जातो बोल. आपण हे आईस्क्रीम बनवू.
अशी बनवू.
आपण देऊ. हा, आता आपली आईस्क्रीम खायची वेळ झाली. आईस्क्रीम बनली.
मला चांगला आम्ही खाऊ.
हा, ठीक आहे, मग काढ ना. त्यासाठी आम्ही फ्रीज बंद केलेला आहे ना.
आम्ही आईस्क्रीम बनवत आईस्क्रीम आम्ही
Wow, it's ready. Okay.
हा, काढ मग आईस्क्रीम.
हा, हे वाला, हे वाला. जोरात जोरात.
खेच.
वाव.
दाखव, दाखव, दाखव.
आईस्क्रीम इथे इथे इथे.
अरे, घे ना तू.
आता मी काढेल. वाव.
एक पप्पाला.
एक पप्पाला, एक ना दादा पप्पाला.
याचा टेस्ट पण आमरस सारखाच आहे. थांब, पहिला हे देतो.
Thank you. आता आम्ही मँगो आईस्क्रीम खाणार. यम्मी.
ठीक आहे.
आम्हाला दिल. Thank you.
आम्ही आईस्क्रीम खाऊ.
यम्मी.
ही माझी पहिली होममेड आईस्क्रीम. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you.
तिथे बोल ना, लाईक अँड सबस्क्राईब करा बोल.